जवळ यात्रेची आज नववा दिवस आहे दववा दिवस आहे जवळपाची ही रथयात्रा अठरा मार्चला शहाजीराजे यांच्या वेगुळ येथील होती तिचा शुभारंभ झाला आणि सलग पंचेचाळीस दिवस सुमारे साडेसहा हजार किलोमीटरचा प्रवास आम्ही करणार आहोत महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून आणि प्रत्येक महानगरातून ही रथयात्रा प्रवास करणार आहे या रथयात्रेचा जो काही मुख्य हेतू आहे आपण आता बीड जिल्ह्यामध्ये आमचा प्रवेश झालेला आहे बीड जिल्हा संपूर्ण देशभर गाजतोय कुठल्या कारणामुळे गाजतोय हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे म्हणून हे जे काही जाती जातीमधला ओलावा हो असेल आता कमी झालेला आहे संघर्ष प्रचंड वाढलेले आहे हा कुठल्या तरी मार्गाने आपल्याला तसा कमी करता येईल या दृष्टीने जिजाऊरथ यात्रेचा हा मुख्य हेतू आहे जिजाऊरथ यात्रा मराठा जोडो अभियान असं आपण म्हणलेलं आहे मराठा म्हणजे काय तर खाडगे साहेबांनी थोडासा त्याचा उल्लेख केलेला आहे मराठा म्हणजे आपल्या राष्ट्रगीतामध्ये आपण रोजच म्हणतो पंजाब सिंध गुजरात मराठा तिथे तो काही जातीवाचक शब्द नाही तो ज्या अर्थाने तिथे आलेला आहे जो गुजरात मध्ये राहतो तो गुजराती जो बिहारमध्ये राहतो तो बिहारी आणि जो महाराष्ट्रात राहतो तो मराठा जो मराठी बोलतो तो मराठा या अर्थाने मराठा शब्द मराठा सेवा संघाला अपेक्षित आहे त्यामुळे जसं शिवाजी महाराजांच्या सैन्याला मराठ्यांचं सैन्य म्हणलं जायचं त्याच्यामध्ये काही के केवळ एक जात नव्हती तर त्या मावळा या संकल्पनेतून जसं शिवाजी महाराजांनी अठरा पगर जाती सगळे बलुतेदार अनुतेदार एकत्रित केले तीच भावना मराठा सेवा संघाची आहे आणि त्या भावनातून मराठा जोडो अभियान मराठा हा आपापसात आप आप जोडणे आणि मराठा पुन्हा एकदा सर्व जातींशी जोडणे ही संकल्पना या मराठा जोडो अभियानामध्ये आहे कारण आज जे काही संघर्ष टोकाला गेलेले आहे हे आपल्या कुठल्याही जातीला आता परवडणार नाही विकास जर करायचा असेल तर शांतीचं वातावरण हे अतिशय गरजेचं असतं आपण जर आपल्या आजूबाजूच्या देश जर बघितले जे जे धर्मांध त्यांनी पिसाळलेले देश आहेत त्यांची पूर्ण आता रसाताळाला ते, ते देश गेलेले आहे त्याच्यामुळे प्रगती जर साधायची असेल तर शांतता ही अतिशय गरजेची असते आणि ती फक्त प्रबोधनातून होऊ शकते त्यामुळे सर्व समाजाचं प्रबोधन करणे हे या रथयात्रेचा प्रमुख हेतू आहे आपण आता मराठवाड्यात आम्ही कालपासून फिरतो आहे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे मराठा आरक्षणाचा प्रश्न हा अतिशय आता शिगेला पोचलेला आहे आणि त्याची तीव्रता ही मराठवाड्यात खूप अधिक आहे इथं युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित आहे मला आपल्याला नम्रपणे आवाहन करायचं आहे मराठा सेवा संघाने नव्वदच्या दशकामध्ये जेव्हा मराठा आरक्षणाची मागणी केली आणि ती सरसकट मधूनच मिळाली पाहिजे ही सर्वप्रथम मागणी मराठा सेवा संघाने केली त्यावर आम्ही कुठेही ठाम आहोत परंतु आज ज्या झपाट्याने जग आहे खासगीकरण असेल जागतिकरण असेल आज आरक्षणाची सगळी व्याख्या बदलून गेलेली आहे आरक्षण आज मिळालं तर कितपत फायद्याचं ठरेल हे सांगता येणार नाही त्याच्यामुळे बदलत्या जगामध्ये ज्या संध्या उपलब्ध आहेत आपल्याला त्याच्यामध्ये आपण त्या कसा आपल्याला शिरकाव करता येईल ते बघितलं पाहिजे एका बाजूनी आरक्षण जर आपल्या हक्काचं आहे ते मिळायलाच पाहिजे तो लढा कायम ठेवत एकच प्रश्नाच्या अवतीभावती लढण्यापेक्षा तो लढा एका बाजूला चालू ठेव आपल्याला संध्या आता उपलब्ध आहे मार्केटमध्ये त्या संध्यांमध्ये आपण घुसणं खूप गरजेचं <coughs> आहे उद्योगशीलतेकडे वळणं खूप आता गरजेचं झालेलं आहे उद्योगांशिवाय आता पर्याय नाही कुठे कुठे उद्योग असतो उद्योग करायचं म्हणजे आपल्या डोक्यात एकदम अदानी अंबानीच असतो छोटे व्यवसाय जे आहेत तर काल सोलापूरला मी तुम्हाला सांगतो सोलापूर ही भाकरी तुम्हाला आता तुम्हाला लागूर जिल्हा कदाचित माहीत असेल जी सोलापूरची भाकर असते पातळ आणि एकदम कडक आम्हाला नाश्त्याला एक सर नाश्त्याला एक माणूस आला सोलापूरला काशीनाथ नावाचा आणि आम्हाला ते वाढलं वगैरे आम्ही चर्चा केली तर तो त्याचा व्यवसाय करतो एक्सपोर्ट करतो आणि फक्त त्या भाकरीचं त्याचं जे टर्नओव्हर आहे ते सात कोटी रुपये एका वर्षाचा तुम्ही विचारता सात कोटी रुपये म्हणजे जर तुमच्या डोक्यात विचार असेल कन्सेप्ट असेल काही दिसल्या जातं तर तुम्ही कुठूनही व्यवसाय करू शकता प्रत्येक गोष्टीलाच काय प्रचंड मोठं भांडवल खूप मोठं असं वाटतं असं एक विचार लागतो एक कन्सेप्ट लागतो त्या दृष्टीने मला वाटतं मराठा तरुणांनी आता काम करणं खूप गरजेचं आहे आरक्षण मिळेल तेव्हा मिळेल माझं अजूनही आव्हान आहे की जे आता सध्या अवेलेबल असलेलं दहा टक्के जे आर्थिक मागासचं आरक्षण आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला दाखले मिळवता येणार आहे आणि आता इतर मराठा संघटनांशी पण चर्चा करतोय की ती जी प्रक्रिया आहे आर्थिक निकषाचे दाखले मिळवण्याचे की, की अधिक एकत्रित येऊन आपण सरकारवर प्रेशर करू की कशी आपल्याला अधिक सुलभ करून आपल्या मुलांना फायदा होईल कारण त्याचे जे काही फायदे हे राज्य सरकारमध्येही लागू आहे आणि केंद्र सरकारमध्येही लागू आहे त्यामुळे त्याच्यासाठी आपण अधिक प्रयत्नशील राहून सारखी सारख्या योजना आज आपल्या मदतीला आहेत त्याच्यामुळे त्याचे फायदे घेऊन एक लढा हा आरक्षणाच्या बाजूला आहे तो चालू ठेवत या ज्या काही संध्या आहेत यासाठी आपण निश्चितपणे प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे का जे काही आता नवीन आव्हानं आपल्यासमोर आहेत त्या दृष्टीने आपण सगळ्या युवा वर्गाने काम करणं खूप गरजेचं आहे आता जे काही बदलतं आहे परिस्थिती कोणी कफीचे विषय आहे कोणी बक्षीसचे विषय काढतोय त्याच्यामध्ये भावनिक होता आपल्याला जे ये काही आपली प्रगती करायची आहे त्याच्यावर युवा वर्गाने आपलं लक्ष केंद्रित करणं खूप गरजेचं आहे आज कोणी येईल आपल्याला आज चालू आहे नाटकं तुम्हाला माहीत आहे एक महिना चप्पल घालायची नाही एक टाईम जेवायचं नाही पिक्चर सगळ्यांनी बघितला असेल संभाजी महाराजांचा काय आदर्श घ्यायचा संभाजी महाराजांना एवढा हाल हाल करून त्यांनी आपला जीव दिला नाही ना संभाजी महाराजांचा जर खरंच आदर्श घ्यायचा असेल बत्तीस वर्षाचा एक तरुण बत्तीसव्या वर्षी संभाजी महाराजांची हत्या झाली चौदाव्या वर्षी चार ग्रंथ लिहिले त्यांना तेरा चौदा भाषा येत होत्या त्या काळात इंग्रज इंग्लिश बोलायचे तसे दाखले किती लोकांना आपल्याला भाषा येतात आदर्श घ्यायचे ना आपण चांगले आदर्श घेतले पाहिजे हे चुकीचे आदर्श आपल्या युवा पिढी समोर ठेवून पुन्हा एकदा या युवा पिढीला जंगलीमध्ये नेण्याचं काम हे लोक करतात मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं अर्धा आयुष्य पूर्ण कोर्टाचे खेटे मारण्यात जातं नंतर कोणी नोकरीही देत नाही कोणी छोकरीही देत नाही आणि त्याच्यातून मग परत व्यसनाधीनता वाटते त्याच्यामुळे चा चांगले आदर्श घेऊन सकारात्मक बाजूने आपण विचार करून आपल्याला कशी आपली प्रगती करता येईल यासाठी हा सगळा खटाडो आमचा आहे एवढ्या पंचेचाळीस डिग्रीच्या उन्हामध्ये आम्ही पंचेचाळीस दिवस फिरणार आहोत त्यामुळे ह्याची भावना जी आहे आमची जी काही तुमच्याबद्दलची भावना आहे ती आपण समजून घेऊन एक चांगल्या समाजाच्या निर्मितीसाठी आपण सगळेजण पुन्हा एकत्रित येऊया इतर समाजाशी आपली नाळ पुन्हा जोडू आणि एकत्रितपणे शांततेच्या मार्गाने विकासाकडे वाटचाल करू एवढीच एक अपेक्षा मी आपल्याकडून व्यक्त करतो आपण पुन्हा सगळ्यांचे मी आभार मानतो या उत्साहात आपण आमचं स्वागत केलं त्याबद्दल जिजाऊ रथ यात्रेच्या संपूर्ण टीमच्या वतीने ते आपले आभार मानतो आणि थांबतो जय जिजाऊ जय जी यानंतर आपल्या सर्वांना अभिप्रेत असलेलं म्हणजे आपल्या सर्वांचे वैचारिक करण्यासाठी सॉरी खेडेकर साहेबांनी आपल्या सर्वांना खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं नगरीमध्ये या अगोदरच मराठा ही संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेली व आपल्या राष्ट्रगीतामध्ये रवींद्रनाथ ठाकरे असलेली महाराष्ट्रामध्ये तेकर मराठा या भावनेतून आमची आ, दो दो दिन्ञों दिन्ञों <laughs> <ना>। <laughs> विचार वैचारिक करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला त्याबद्दल धन्यवाद मानतो आणि आपल्या सर्वांचे आभार विचार जिजाऊ ला यात्रा मराठा मराठा जोडो आंदोलनाचे सर्व सर्व माननीय सौरभदा खेडेकर साहेब यांचं आम्हाला त्या दौऱ्यामध्ये आमच्या छोट्याशा गावासाठी एक पंधरा मिनिटाचा वेळ दिला त्याबद्दल मी मनापासून खूप खूप आभार मानतो आणि त्यांच्या सोबत असलेली सर्व रेखाताई पवार मॅडम मॅडम अर्जुन सर नवनाथ गाडगे सर संदीपान जाधव सर अत्यू गायकवाड सर शिवाजीदादा सर गजानन पाडगे सर आणि सर्वच आमच्या गावातील मंडळी आणि खोनला गावातून विशेष या रथयात्रेसाठी आम्हाला सपोर्ट करण्यासाठी आलेले सर्व आमचे बांधव वरपगाव गावातून आलेले सर्व कारणांतर सर आमचं गाव खूप छोट आहे सातशे आठशे लोकसंख्या फक्त आणि म्हणून छोट्या गावात सपोर्ट करण्यासाठी नेहमी आम्हाला सपोर्ट करतात ते बनला बोर बोर गावातून आलेले सर्व आमचे मित्र वरप गावातून आलेले सर्व मित्र आणि बोपला गावातील सर्व मंडळी यांनी सर्वांनी वेळात वेळ काढून आपल्या छोट्याशा कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांना नतमत नतमस्तक होऊन सर्वांचे आभार मानतो आणि अत्यक्षाच्या परवानगी छोट्याशा काहीतरी संपला आणि आता ते मेडिकलचं तर घेतलं ही कार्ड सांगितलं ते म्हणले काही नाही ते दवाखाना सम वगैरे झाल्यावर बी करता येतं म्हणजे ते যাবো ওই তো বরাবর উমির চল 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 বসির ভাই লাগতে চল চল এক মিনিট এক মিনিট এই তো প্রেমে সে করে লাগা করে নাই গো আলো येतो মি